Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्य व देशात सर्वाधिक पत्रकार सदस्य संख्या असलेला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने पिंपरी चिंचवड पुणे येथील Aher garden VIP basket hall येथे पत्रकारांचे राज्यस्तरीय अधिवेशन व परिसर संवाद तसेच पत्रकार पुरस्कार सोहळा असंख्य पत्रकारांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. यामध्ये अकोला जिल्हाध्यक्ष गणेश नथुजी सुरजुसे बाळापूर रहिवासी यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानचिन्ह देऊन संघटनेच्या वतीने विविध क्षेत्रातील वरिष्ठ पत्रकार व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत गौरव करण्यात आला. लहान मुले म्हणतात की पंजोबाला सोडायचं नाही, जर सोडलं तर मी बोलणार नाही, हे मुलाला कळतं. मला काही जण बच्चा म्हणतात, पण मला एवढं कळतं की वडीलधाऱ्यांना सोडायचं नाही. काही जण म्हणतात मला कुणाची जागा घ्यायची आहे, पण मला कुणाची जागा घ्यायची नाही. होलसेलमध्ये पक्षांची चोरी झाली आहे असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार म्हणाले. ते बारामती येथे सभेत बोलत होते. ठाकरे गटाचे नेते आणि अभिनेते किरण माने यांच्या फेसबुक पोस्टमुळे नेहमी चर्चेत असतात. किरण मानेंनी आज थेट उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपाचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांच्यावर फेसबुक पोस्टच्या माध्यमातून निशाणा साधला आहे. स्वाभिमान गहाण ठेवून परप्रांतीयांच्या वळणीला जायची वेळ येणं हे मराठी मुलाखतीसाठी घातक आहे असं किरण माने यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. पुणे जिल्ह्यातील इंदापूर शहराजवळ झालेल्या गोळीबाराची घटना ताजी असतानाच आता पुण्यात आणखी एक गोळीबाराची घटना समोर आली आहे. क्रिकेटवरून झालेल्या वादातून पुण्यात गोळीबार करण्यात आले असल्याची घटना समोर येत आहे. पुण्यातील कात्रज भागात हा सर्व प्रकार घडला असून सुदैवानं गोळीबारात कोणी जखमी झालं नाही. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुम्ही हरलेला जागाही शेअर करू शकत नाही. तुम्हाला उदाहरण द्यायचे असेल तर औरंगाबादचं आहे. सातत्याने 9 वेळेस हरलेली जागा होती. एका मुस्लिमाच्या जोरावरती ती आम्ही पुन्हा जिंकून दाखवली. तिथे मुस्लिम हा टर्न झाला आहे. औरंगाबाद पॅटर्न बाकी ठिकाणी होईल, आत्ता होईल. मी तुम्हाला सांगतो 2024च्या निवडणुकीत हे होईल, पण मी त्या जागाबद्दल सांगणार नाही, असं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर म्हणाले.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केंद्रीय निवडणूक आयोगाने काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. देशात एकूण 7 टप्प्यात निवडणुका होणार असून महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका होतील. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माढा या लोकसभा मतदारसंघाची विशेष चर्चा आहे. महाविकास आघाडी या जागेवर कोणता उमेदवार देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. दरम्यान आता हा सस्पेन्स जवळजवळ संपला आहे. महाविकास आघाडीतर्फे माढ्यातून राष्ट्रीय समाज पक्षातर्फे महादेव जानकर यांनाच उमेदवारी मिळणार आहे हे जवळजवळ स्पष्ट झालं आहे. कारण शरद पवार यांच्या वाट्याला आलेल्या 9 जागांची संभाव्य यादी समोर आली आहे. यामध्ये माढा या मतदारसंघाचा समावेश आहे. माढ्यासह बारामती, रावेर, सातारा, शिरूर, नगर दक्षिण, दिंडोरी, बीड, वर्धा या जागांना देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळण्याचे म्हटले जात आहे. शाळेतील मुख्याध्यापिकेने एका अल्पवयीन मुलाचे लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. शाळेत खराब केळी दिली म्हणून त्या मुलाने पालकाकडे तक्रार केली. नंतर पालकांनी त्या मुख्याध्यापिकेला जाब विचारला. हाच राग मनात धरून त्या मुख्याध्यापिकेने 8 वर्षाच्या मुलाची पॅन्ट उतरून अश्लील चाळे करण्याची धक्कादायक घटना बुलढाण्यातील जवळा बुद्रुक या ठिकाणी घडली आहे. पालकाच्या तक्रारीवरून मुख्याध्यापिकेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजित पवारांविरोधात दंड थोपटलेल्या विजय शिवतारेंनी कोणत्याही परिस्थितीत आता बारामती लोकसभा लढवायचीच असा निश्चय केल्याचं दिसतंय. त्यामुळेच त्यांनी आता बरेच राजकारण करत अजित पवारांच्या विरोधकांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. भोरचे अनंतराव थोपटे त्यांच्यानंतर आता इंदापूरचे भाजप नेते हर्षवर्धन पाटलांची भेट घेणार असल्याची माहिती विजय शिवतारे यांनी दिली. महाविकास आघाडीप्रमाणेच महायुतीमध्येही जागा वाटपाचे गुऱ्हाळ चालू आहे. महायुतीतील तिन्ही पक्ष अनेक जागांवरून वाद सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरूनही अद्याप ठोस तोडगा निघू शकला नाही. मराठवाड्यात मोठी ताकद असूनही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला येथे फारशा जागा मिळण्याची शक्यता नाही. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या अनेक दशकापासून शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या संभाजीनगरची जागा देखील भाजपाकडेच राहण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.